<laughs> आईला कचरा लोक गोळा केलेलं म्हटलं इकून चांगला पैसा भेटला. आणि एक धंदा माझा डॉक्टरचा. नाही पेशंट येत नाहीत कोण. पेशंट आलो माहिती पण माझ्याकडे. आईला कोणाला वाटत. अरे प्रिन्सिपल, अरे मुख्य फोन आलाय. हॅलो, हा बोला की.
हॅलो डॉक्टर, आता थंडीच्या महिन्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या समस्या उद्भवायला लागल्या, त्यामुळे शाळेत जरा आरोग्य तपासणी करायचं म्हणतोय.
आरोग्य तपासणी करायची आहे? हो, एक नंबर निर्णय घेतला सर मुख्याध्यापक तुम्ही. करायच पाहिजे तुम्ही.
पुढचं ऐकताय का का तुम्हीच बोलताय? मला बोलून द्यायची लागणार.
हो हो, बोला बोला बोला, ऐकतो ऐकतो, बोला की.
तर शाळेतील मुलांच्या आरोग्य तपासणीसाठी मी तुम्हाला निवडले. टरपले सर मला बोलले की माझा मित्र आहे ढमढेरे म्हणून, तर आज तुम्हाला वेळ आहे का?
हो वेळ आहे का वा? निघलो पोरांना का तयार व्हायला आलोच.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव.
टरपले सरांना कळवतो डॉक्टर यायला लागलेत म्हणून.
हा सर बोला.
कसा चाललाय वर्ग?
एक नंबर चाललाय. चीते की चाल बाज की नजर और टरपले के वर्ग पे कभी संदेह नहीं करते सर.
शायरी बास, मुलांची आरोग्य तपासणी करून घ्या, डॉक्टर थोड्याच वेळात येतील.
हा हा सर, ओके ओके.
एकही विद्यार्थी गैरहजर असता कामा नये, सगळ्यांची कसून तपासणी करा.
हा सर ओके. हा तर मुलांनो, आज तुमच्या आरोग्य तपासणी आहे.
काय आरोग्य तपासणी?
तर तुमच्या हाजरी घेतो मुलांना. यश उजाळलेले,
Yes sir.
Ravi Sotale,
Yes sir.
Parth Lajare, Rudra Phugewale, Anand Undir Mare, Kartik Abal Mare, Abal Mare Kartik.
Yes sir. Yes sir. Yes sir. Sir तो आलेला नाही, तो गैरहजर आहे, त्याला आगवण लागल्या.
हा बेन काल तोंडी परीक्षेपासून वाचायसाठी ताप आल्याचं नाटक करत होते, आज हगवान आल्याचं नाटक करते काय?
नाही सर, त्याला खरंच आगवण लागल्या.
घ्या बस तू, याचा वकील नको, जावा सगळी आणि कुठं असेल तिथनं घेऊन या त्याला, मोकळं मागे याचं नाही.
सर तुमच्यासाठी आमच्या झाडाची चालू का?
अरे कार्तिकला घरातलं घेतल्याशिवाय याचं नाही, जावा त्याला असेल तिथनं उचलून आणा. आणि पार्थ आणा आणचीचा येताना, आणि कागदात चटणी मीठ पण बांधून आण, आण तेवढ्याच होतील.
अरे कार्त्याच्या घराला कुलूप आहे, कुठे गेला असेल? मला माहिती ते कुठे गेला असणार आहे. कुठं? रानात गेला असणार आहे हागायला. चला तिकडेच. चला चला.
तुझ्या उसाच कांड लई गोड, पोरी नाही त्याला तोड, थोड खाऊन दे मला चकदुम.
आईला कुठल्या काय बसले बेन, कुठं दिसणार झाले.
अरे दगड मारून बघ की कुठल्या वावरात नाव किती बघ.
ए, उचला रे.
आया मामा
अरे भांडणं करू नका, आपण भांडणं करायला इकडे.
अरे बघ कांदा आहे का बेन दोंड मारतय.
मग तू कशाला उठतेस मी दोंड मारताना?
तू मुद्दामच मारलायस.
हा मग तो मारत होता, डोकं फोडलं असतं.
तुझ्या आईला तुझ्या.
तुझ्या आईला.
अरे भांडणं करू नका, इथे काय भांडण आले आपण त्या घरच्या शोधा.
अरे भांडण करू नका, ती टरपली कवीत म्हणून आपल्या मानगुटी बसेल. आईला मी भांडण करत नाही आणि हिने भांडण करते जी.
आईच्या गावाच्या पोटाच्या फार वाट लावल्या, सारखा हागा जायची पाय आल्या. बरं झालं रानात येऊन बसलो, म्हणजे आलं म्हणजे लगेच वावरात घुसा येते.
ओगो ओगो इथं आग्र थांबले रानात.
रानाचा खेळा मांडलास का काय?
होय बाबा, ज्याचं दुखतं त्यालाच कळतं. घरापासून रानात येस तोपर्यंत कंट्रोल होत नाही, म्हणून दिवसभर रानातच बसणार.
आणि रात्री झालं तर?
मग डायपर घालून झोपत जा.
भांडण करू नको.
ए तुम्हाला काय शाळा आहे का नाही? शाळा सोडून कुठं पर्सन हिंडायला लागलाय?
तुला शाळेत न्यायला आलोय.
ए मी नाही येणार, मला हागवान लागल्या, जावा सांगा जावा टरपल्याला.
सांगा जाऊ कुठे आरोग्य तपासणी आहे शाळेत, तुला न्यायला आलोय.
ए जाऊ दे, मी नाही येणार. ए उचला रे. अरे सोडा मला, काय करतोय? अरे सोडा की रे, अरे सोडा पोटात का माझ्या.
अरे भरती असेल की डॉक्टरांना फुकटचा इलाज पण होणार आणि फुकटच्या गोळ्या पण भेटतील. चल.
अरे सोडा मग तू येतच नका तुम्हाला. सोडा. ए, ए, सोडा, सोड, सोड. I, I, I.
अ, लवकर बाहेर ये, नाही जाशील पलीकडल्या साईडनं पळून.
अरे दगड घेऊन का जमला? अरे बुरट्या, तुझं बाहेर आला असता तर मी वावरात दगड मारणार तो. तुमच्या आईला तुमच्या, तुम्ही काय माझ्याच बालकवटं ठरवलंय का काय?
हो तर सर, पोरं येतात का नाही?
तीच मी विचार करायला लागलो, पोरं येतात का नाही.
हा काय म्हणताय?
हा म्हणजे येतील येतील, टरपल्याचा फटका माहित आहे त्यांना. ते बघा आलीच बघा पोरं.
आले आले.
हो सर, आणलाय बघा याला.
शाबास पोरांनो, अशीच माझी आज्ञा पाळत जावा.
हो सर, तपासणी सुरू करूया का?
हा हा करा करा. ए पोरांनो बसून घ्या रे.
किती वा वाळच खाल्लं.
हा, असू दे असू दे. तर पोरांनो चला सुरू करूया. हा पहिलं नाव वाचतो, यश उजाळले.
आलो सर.
या यश या बस.
उजा याला उजा याला.
हो डॉक्टर, तुम्ही लय उजाळा माहिती.
अरे जरा माझं उन्हात जरा काम असते रे, म्हणून जरा मी डीम दिसतोय.
पण तुम्ही दवाखान्यात बसून असतायसा ना हो?
पण नाही रे, बाहेरच्या कामात मला जास्त पैसा भेटतो. ए तोंड ओपन कर. नाक बघू. अरे नाकात केस लय वाटले त्या तुझ्या.
हो डॉक्टर, वाढदे माझ्या नाकातली केस.
काप्या का बाहेर कात्रे?
हो नको नको, माझी मी कापतो, तुम्ही नाक बी कापशील माझं.
हा हो दे, डोळे बघा तुझं. हम्म, डोळे चांगला आहेत. थांब, तुझी छाती बघ्या.
काय देऊ भेट तुला मी हृदय तुझ पाशी अर्पिला.
हा
चांदण्यांची रिंग जोडी हृदय त्या.
हा
काय झालं डॉक्टर?
हो, ह्यो तो प्रेम भंग्या यो, यानं प्रेमात धोका घाललाय.
काय?
ह्याच्या हृदयात कुठली गाणी वाजते ते ऐका जरा. थांबा, जाऊ तुझं मी ऐका.
काय देऊ भेट तुला मी हृदय.
अरे काही अभ्यास सोडून असलं धंदा करत असते होय?
नाही सर, हो नाही सर, तसलं मी काय करत नाही. अभ्यास सोडून पोरींपासून दात लांब असतोय.
अरे मग तुझ्या हृदयात कुठली गाणी ऐकायचे सारखी बघ.
जवळ सोडून गेलेली तू का?
आता दुसरं गाणं वाजतंय हो.
हा? ए, ही हेडफोन आहे, हेडफोनवर गाणे ऐकायला लागला जा. स्टेटस्कोप नाही गेला काय ना.
ए डमडरे, हेडफोन मधली गाणी ऐकतेस होय? स्टेथोस्कोप लाव की कानाला.
हो, हे तर खरा प्रेम म्हणजे आहे.
हो नाही सर, हो ती कधी कधी गडबड अशी होती हो. अख्ख्या राज्यातले स्पेशल माझ्याकडे येतात हो, म्हणून गडबड होती. असा कधी कधी गोंधळ होतो. असं तपासतो त्याला मी. थांबा, ये पुढं. हाय चांगला, इंजेक्शन देऊया तुला.
हा इंजेक्शन? ओ सर, मी व्यवस्थित आहे, कशाला इंजेक्शन?
अरे धनुर्वाताचं इंजेक्शन आहे, काढाना घे गप.
ए काय होत नाही, घे रे जरा, घे रे.
अरे घे
आ, बघ झालं, बघ झालं बघ. आ, चला
जा.
सर, नेक्स्ट कोण आहे बघा.
हा थांबा. रवी सोटाळे.
ये कवी ये, बस.
रवी नाव रवी.
सवी बस बस सवी सवी रवी असू दे.
रवी रवी
तोंड उघड, तोंड बघू दे.
आ
अरे जरा मोठं उघड की.
आ
अरे काय माव बिव खातोस काय रे?
ओ डॉक्टर, काय बिन म्हणू नका, माझ्या आईला नाव सांगेन मी.
नाही राहू दे राहू दे. हं, तोंड ओपन कर. आईला कॅडबरी खातोस काय? दाढ किडल्या डॉक्टर, दाढ लिवा.
दाडली.
हा दाढोली गोळी द्यायची ती लिवा.
हा हा.
हम्म. हा नाक बघ. हा
हो काय झालं डॉक्टर?
सर दोन बिस्का त्याला.
अहो डॉक्टर, दोनच नागपुडी असते की नाकाला, काय करताय?
Sorry sir sorry. ए डोळे बघ्या.
हो सर, काळ पांढरा आहे.
काय झालं? अहो काय म्हणत असतील की मग?
सॉरी सर, सॉरी. ए पॅन्ट दिली कर.
का?
इंजेक्शन द्या खूप.
मग दंडात द्या की.
बघू तर. अरे याला पोलिओ झालाय का? शेवग्या शेंग सारखे का हात आहे तुझं? नाही नाही, इकडं सुई कोंबली या तिकडनं बाहेर निघ. जाऊ दे, तू खुब्यातच घे. हो सर, ह्याला वाकव.
नको नको ओ सर, नको
ए सर, जरा हो, जरा हो.
अरे
हो सर, जरा.
नको
घे घे,
चल.
नको नको. आ!
सोडत जा.
आ!
अरे थांब की, दारू गोळी घेऊन जा की.
ये गोळी.
हे दार गोळी.
हा? ती काय मसराची गोळी दिली का काय?
अरे सगळे डॉक्टर चार गोळ्या देतात, मी एकच गोळी देतोय. एक गोळी खाली हा आराम.
हा?
हा म्हणजे एका गोळीत पेशंट लगेच बरा होतोय. जा, जेवल्यानंतर गोळी खा. जा सर, नेक्स्ट.
लई दुखतंय काय रे? उद्या सकाळी हागायला नव्ह का?
नेक्स्ट कार्तिक आबाळ मारे.
अरे
या आबाळ मारे ये. बस.
हा ज्यूस. हा सकाळच्या पेशंट तपासतो तर लय ताण लागली होती. पिऊया.
राहिलेलं जरा मला ठेवा.
ओ डॉक्टर काय करताय?
ए गप, जरा पिऊ दे.
अहो नको पिवसा. अहो डॉक्टर,
ए, गप. अरे का लय पंचर आहे कंपनी, काय साखर लागली नाही वाटते. हं?
अहो कंपनीनं काल त्या साखर टाकलेली नाही.
तुला कसं माहित?
अहो या माझ्याच कंपनीचा माल आहे.
काय? अरे मला काय समजलं नाही.
अहो ती मला सकाळपासून हागवान लागल्या, पूर्ण बाटला संडासला होती, तीच बाटली भरून शॅम्पू म्हणून तुम्हाला दाखवा आणली.
काय? ए, क्या कुठे किती आहे? हो सर, ओ सर, ओ सर, मला दवाखान्यात द्या. नाही मी मरीन. हो मला सलाईन लावा बाई सर. ओ सर, मला दवाखान्यात द्या. मी विषय का विषय बाहेर निघा बाई. ओ सर, मला दवाखान्यात द्या. ओ सर, ओ, ओ, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे, ओ मी डॉक्टर आहे.
अहो डॉक्टर, डॉक्टर तुम्हीच आहे. काय इलाज करा तुम्ही स्वतः, तुम्हीच इलाज करा स्वतः.
हा माझ्या पिशवीत, या पिशवीत काय बघतो समज बघा बघतो.
हा, बघा बघा.
सर, नेक्स्ट बोला.
ओ डॉक्टर मला औषध द्या की.
तू लेका तुझ्यामुळे मला औषध घ्यायची वेळ आली. तुला काय औषध देणार नाही बोलत्या? तू जाईत ना, जाईत ना.
मग तुम्हाला विचारून प्यायला येत नव्हते व्हय? कशाला आवड्या प्यालाय का?
ए बाबा, दारू डोकं फिरवू नको, जाईत ना तू.
हो काय नाही, मला औषध पाहिजे. मला वावरातनं पोरांनी उचलून आणलाय, मला फुकट औषध पाहिजे. हा
हा, औषध पाहिजे, औषध पाहिजे. ठीक आहे, हो हा बर, जाईत ना. चार दिवस सगळं तुंबले तुझं आता. सर, नेक्स्ट कोण आहे बघा, बोला.
आनंद.
या आनंद, तो आता पक्षा.
छाती बरी आहे. तोंड ओपन कर. नाक, हम्म, डोळं काय राहू दे, डोळा आधी तुला लागल्यात.
ही सगळ्या जाऊन द्या डॉक्टर, ही वायराची पिशवी घेणार तुम्हाला शोभते का हो?
हा ए, माझ्या ह्या वायरीच्या पिशवीला कवा नाव ठेवायचं नाही. माझ्या पंजानं, माझ्या आज्यानं आणि माझ्या बानं ह्या वायरीच्या पिशवीत धंदा सगळ्या डॉक्टरचा केलाय. आणि तू वायरीच्या पिशवी नाव ठेवतोयस. दोन हजार एकोणीस ला पूर आलता का, सगळं हाऊन गेलं आमचं घरातलं, पण पिशवी माझी हाऊन गेली नाही. ही माझी बायको आहे, बायको वायरीची पिशवी. काय कुठं जाईल तिकडे माझ्या संग नित्या, कवा नाव ठेवायचं नाही या वायरी पिशवीला. बोल पुढे तुझं काय दुखतंय?
मला का नाही डॉक्टर, जेवल्यानंतर भुकाच लागेल नाही का?
होय, किती भात खातोस तू?
एक ताटीवर खातो.
एक दिवस उद्यापासून एक पातीवर भात खातो, भुका लागतच नाही तुला. हा पुढे बोल, पुढे काय दुखतंय तुझं?
मी मोबाईल बघितला का नाही, मला डोकंच नाही दुखतंय.
हा हा मग एक काम करूया, तुझ्या डोक्याला होल पाडूया आणि व्हाईट सिमेंट भरूया.
अहो नको नको नको, मला काय होत नाही, मी जातो आता, राहून द्या.
ए कुठं आलाय? हात पुढे घे, इंजेक्शन घे.
ए इंजेक्शन घे. अरे
काय पुरगी वाणी जरा. हा जा जा, उठ उठ उठ. सर सर नेक्स्ट कोण आहे बघा.
नेक्स्ट रुद्र फुगेवाले.
हा फुगे
हा फुगेवाले आडनाव आहे हो त्याचं.
मला वाटतं फुगे एकटी वाटत. हा बोलवा बोलवा.
हा.
ये ये फुगेवाले ये. तपासण्यासाठी छात्या व्यवस्थित हा कर. अरे जरा मोठं हा कर की. हा काय नाही व्यवस्थित आहे. नाक बघू. आई अहो कितीशी मुड आहे माझ्या. एक काम कर, संध्याकाळी वाटीत घेऊन भाकरी संग खायच जा.
काय म्हणू नका डॉक्टर,
अरे मग शिकायला की जाऊन तिकडे. हे बुरट्या बाहेर जाऊन नका शिकायला नव्हतं, इथंच लागलं शिकायला. डोळे बघू, मोठे कर की डोळे अजून. अरे अजून मोठे कर की. अरे अजून जरा मोठे कर की. अरे अजून जरा मोठे कर.
डोळं काढून काय गोटे घेणार आहे काय?
राहिला पोरगा हाकाऊ दिसतोय वाटतं.
मग नाही तर डोळं ताटवून ताटवून डोळ्या बुळ्या ताटल्या, आता टेबलावर येऊन पडतील डोळं.
हो डॉक्टर, तुम्हाला ते चष्मा बदलायची गरज आहे. त्याला एवढं डोळा वटरायला लावून लावून घुबाड करशील त्याला.
हो सॉरी सर सॉरी. बोल तुझं दुखणं काय?
पाय दुखतात लय खेळून आल्यावर.
पाय वर घे. तिथं दुखते का?
दुखतंय दुखतंय.
तिथं तिथं सगळे दुखते.
हो सगळे दुखतंय डॉक्टर.
थांब, तुझा पायच कापा पाहिजे. पाय कापल्याशिवाय तो दुखणं थांबायचं नाही.
अहो डॉक्टर, अहो, त्याचा पाय कापून त्याला काय आमचा लंगडा करून घरात बसवशीला. त्याला चालाय काय पळाय पण येत नाही. ठेवा दे. हे नासक्या, खेळून आल्यानंतर तुझं काय पाय दुखल नाही काय? जा.
हो सर काय बोलताय?
अहो तोंड दुखल काय? तोंड आलं इकडे.
तोंड वय. हा
तुम्हाला पण काय कळतंय का नाही?
चालते, नेक्स्ट बोलवा.
पार्थ लाजरे.
हा कोण?
लाजरे.
पोरगी आहे काय?
नाही आई पोरगा नाही.
तू डॉक्टर कुठं आणलाय सरांनी उचलून?
बहुतेक भंगारवाला आहे. पिशवी बघ की वाऱ्यात घेऊन आली.
या या बस. खाते बघू. हम्म खाते साहेब डोळे बघू, नाक बघू, हा कर. अरे काय करतोयस? थुकतोयस का बघतोयस का? तो खोकला झाला वाटतं. हा कर बघू. जीभ का बाय? अरे लाल झाल्या, लाल जीभ कशा झाल्या? चीच.
पार्थ, तुला चिता माझ्यासाठी आणायला लावल्या होत्या आणि एकटा खातलीस, गद्दारी कर बे.
हो सर, मी नाही खाल्लेल्या.
हो सर, हे तुमचं परत मिटवा. ह्याला खोकला झाला, ह्याला खोकल्याचं औषध देतो, थांबा. ठीक आहे, खोकल्याचं औषध.
दिशी.
हा दिशी. हो सॉरी सॉरी, चुकून माझं औषध बाहेर आलो.
काय डॉक्टर, तुम्हाला शोभतंय का?
शोभते. सगळी म्हणते तुम्हाला शेट चांगला दिसतोय ह्यो.
अहो हे शर्ट नाही.
हो बोट तर इथं धावता तुम्ही सर.
अहो हे दारू पिणं, देशी दारू पिणं. हा शोभतंय का? डॉक्टर ना तुम्ही लोकांना बरं करताय, देव माणूस होताय. हा आणि स्वतः दारू पिताय. दारू शरीरासाठी हानिकारक असते, माहित नाही का तुम्हाला? दारू पिऊन स्वतःचं आरोग्य धोक्यात घालताय आणि माझ्या विद्यार्थ्यांना धोक्यात घालताय का? हा काय आदर्श दिला माझ्या तुम्ही विद्यार्थ्यांना? हा कळत नाही का? You mad, you fool, you डब्बा गोल.
ए मास्तर या, तू कशाला आलायस? तुझ्या पोराचं शिक्षण असेल, तू माझा शिक्षण आहेस. तुला काय सांगू तुला माझी माझी गरिबी काय? एक पेशंट माझं म्हणजे येत नाही. तुला मोबाईल रिचार्ज माझ्या पैसे नसतात. अंडरपॅन्ट दोन दोन बाटलीच माझ्या पुढे, इकडे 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 इकडे. तुला काय सांगू माझी गरिबी काय तुला? काय तुला सांगू तुला कचऱ्याच्या बाटल्या ऐकून मी पैसे कमवतील का? चार वर्ष झालं मी ऐकून येऊन जाऊन करतोय का? एक पेशंट सगळं माझ्याकडे येत नाही का? मी पाया पडतोय, सर्दी खोकल्याच्या गोळ्या माझ्याकडे का? तर मग कोणी येत नाही का? तुला काय सांगू माझी गरिबी काय? आणि तू मग तुझे पोर तपास माझी हार तिकडे, मी नाही जात तपास. मी ते डॉक्टर बी सोडली तिकडे, हार तिकडे डॉक्टर. ए बोरानू, ए माझ्या बाळानू, हाय.